नमस्कार मित्रांनो, अवकाळीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मुख्यमंत्री यांच्या हस्ते धनादेश हे वाटप करण्यात आलेले आहे. यामध्ये पाहू शकता, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत वाटपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आलेला आहे. नोव्हेंबरमध्ये हा अवकाळी पाऊस झाला होता. या पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानातून दिलासा म्हणून बाधित शेतकऱ्यांना आज प्रतिनिधी स्वरूपात धनादेश देण्यात आले. यामध्ये आज झालेल्या मदत वाटप कार्यक्रमात धान पिकासाठी मौदा तालुक्यातील गोविंदा गोपाळ डांगरे, राघू आखरे, सूर्यभान डांगरे, श्रीकांत किरपान, योगेश यादवराव पत्रे, अंकित मनोहर चामट अशा ह्या इतर सर्व शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रतिनिधी स्वरूपात मदतीचे धनादेश हे वितरित करण्यात आलेले आहे. नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची मदत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन DBTच्या माध्यमातून जमा केली जाईल. 3 हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत जिरायत पिकासाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, तर बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर असून तर बहुवार्षिक पिकासाठी 36,000 रुपये हे प्रति हेक्टर मदत केली जात असल्याचे यावेळी ते सांगण्यात आलेले आहे.